नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी विदर्भ स्पेशल आणि महालक्ष्म्यांच्या नैवेद्याच्या पानातली ही भाजी बघणार आहोत. हिला म्हणतात भोपळ्याची भाजी, अर्थात कोहळ्याची भाजी आणि बाकर भाजी असंही काही ठिकाणी म्हटलं जातं. विदर्भातली ही खूप स्पेशल भाजी आहे आणि खूप खास पद्धतीने केली जाते. आचारी किंवा तिकडे पंडित म्हणतात जे अगदी खूप लोकांचा स्वयंपाक करायला येतात त्यांना, तर त्यांच्या पद्धतीने ही भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे. मस्त लागते एकदम, चला करूया. तर हे घेतलेलं आहे मी पावभर सुकं खोबरं, अर्थात 1/3 कप इतकं. ही साधारण 2 ते 3 माणसासाठी पुरेल इतकी भाजी मी करते आहे. तर विदर्भामध्ये सुकं खोबरंच बऱ्याचदा वापरलं जातं बऱ्याच भाज्यांमध्ये. जसं पश्चिम महाराष्ट्रात कोकणात ओलं खोबरं वापरलं जातं, तसं विदर्भात सुकं खोबऱ्याचे खूप महत्त्व आहे बऱ्याचदा बऱ्याच भाज्यांमध्ये. आणि याच्यामध्ये आपण आता खसखस घातलेली आहे, साधारण 2 चमचे घातलेली आहे आपण मोठे. 1/3 कप म्हणजे साधारण 5-6 चमचे इतकं सुकं खोबरं होणार आहे हे. आणि त्याच्यामध्ये मी 2 चमचे खसखस घातलेली आहे. खसखस खोबरं याला या भाजीमध्ये मस्त बेस मिळतो, याच्यामुळे भाजीला खूप छान ग्रेव्ही तयार होते. याच्यामध्ये मी हे घालते आहे कढीपत्त्याची पानं घालते 8-10. ती काही काही जण नाही घालत, पण घातली तर उत्तम स्वाद तर येतोच. तुम्ही फोडणीत पण घालू शकता आणि पोटात पण जातं, म्हणून मी असं घालते आहे. याच्यामध्ये मी हे किसून घेतलेलं आलं आहे, साधारण 1-2 इंच इतकं आलं आहे. भाजी कमी प्रमाणात आहे त्यामुळे आलं पण कमी प्रमाणात घेतलं आहे. याच वेळेला तुम्ही मिरच्यांचे तुकडे याच्यामध्ये घालू शकता, म्हणजे मग ते छान वाटून होऊन जातील आहे. नाही तर तुम्ही तिखट वगैरेनी पण तिखटपणा वाढवू शकता. ही भाजी खूपही तिखट नसते आणि मिळमिळीत पण नसते, एकदम मस्त चवीची भाजी होते ही. आणि हा जो मसाला आहे तो या भाजीसाठी खूप महत्त्वाचा आहे. हा मी थोडासा मिक्सरला ओबडधोबड वाटून घेतलेला आहे. तुम्हाला तसं नसेल करायचं तरीही चालेल, कारण ते भाजी छान एकजीव होऊन जात आहे. सगळ्यात महत्त्वाचं, ह्या भाजीला तेल जरा जास्त लागतं आणि म्हणूनच अशी मस्त तर्री येते, अर्थात तवंग येतो या भाजीला. आणि आचारी लोकांची ते एक खास पद्धत आहे की ते तळणाचं जे वड्याचं तेल असतं ते या भाजीत वरतून घालतात आणि त्यामुळे आणखी तेल या भाजीला असतं. तर तो त्यांचा खास पद्धत आहे, तसं आपण नाही करणार आहे, म्हणून असं फोडणीत आपण आधीच तेल जास्त घालतोय. याच्यामध्ये मी जिरं मोहरी घातली आणि हिंग घातलेला आहे. आणि आपला जो आता हा वाटून घेतलेला मसाला होता, खसखस, खोबरं, कढीपत्ता, त्याच्यानंतर आपण आलं असं जे वाटून घेतलं होतं ते याच्यात घालणार आहोत. खूप मस्त होते या मसाल्याने ही भाजी. हा मसाला तुम्ही आदल्या दिवशी जरी रेडी करून ठेवला तरीही तुम्ही ही भाजी एकदम 5-7 मिनिटात करू शकता, कारण कोहळं खूप लवकर शिजतं. आता याच्यात आपण कोरडे मसाले घालणार आहोत. तर याच्यामध्ये मी घालणार आहे हळद अर्धा ते पाव चमचा, तिखट घालते पाव चमचा. तिखट मी जरा कमी घालते कारण हे जास्त तिखट आहे. आणि अजून एक मसाला आपण याच्यात घालणार आहोत. याच्यात पाव चमचा मी धणेपूड घातले. गोडा मसाला या भाजीला खूप महत्त्वाचा आहे, तर 1 चमचा वगैरे छान गोडा मसाला घालायचा आहे. मीठ चवीप्रमाणे घाला तुम्ही, मी काळं मीठ वापरते आहे तर ते 1 चमचा घालते. आणि हा सगळ्यात महत्त्वाचा मसाला आहे तो म्हणजे गरम मसाला, तो अर्धा ते 1 चमचा आपल्याला याच्यात घालायचा आहे. याच्यामुळे भाजीला खूप वेगळा खमंगपणा येतो, त्यामुळे गरम मसाला अवश्य घालायचाच आहे. आणि नाही तर तुम्हाला जो तुम्ही घरगुती जो कुठला मसाला करत असाल तो घाला.
आणि त्याच्यानंतर मी घातलेलं आहे काश्मीरी लाल तिखट, थोडंसं रंग छान खुलेल या भाजीचा आणखी, त्याच्यामुळे ते पाव चमचा मी घातलेला आहे. हे या आपल्या वाटलेल्या मिश्रणासोबत आपण हे सगळे कोरडे मसाले छान मिक्स करून घेऊया. थोडंसं परतायचं अगदी. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आमचूर पावडर पण घालायचं आहे. ही भाजी थोडीशी आंबट, गोड, अशी तिखट, अशी मस्त चवीची भाजी असते, त्यामुळे थोडासा गूळ पण अगदी चवीला कमी, तुम्हाला वाटलं तर स्किप करा, कारण कोहळं थोडंसं गोडूच असतं कधी-कधी, पण जर घातलं तर जास्त उत्तम होईल. खूप छान चव येते या भाजीला. आमचूर पावडरच्या ऐवजी तुम्ही चिंच पण घालू शकता. चिंचेचा कोळ पण या भाजीमध्ये घालतात, आचारी लोकं चिंचेचा कोळ घालतात. तर आता ते सगळं झाल्यानंतर हा मसाला छान झाला आहे आणि आपण याच्या सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ घातला आहे तो म्हणजे लाल भोपळा, अर्थात कोहळं, जे विदर्भात त्याला कोहळं म्हणतात. हे आचारी लोकं सालासकट आणि मोठ्या फोडी करतात आणि तशा घालतात, मस्त लागते तेव्हा. पण ते खूप माणसांसाठी जे प्रमाण असतं तर भाजी चिरायला जास्त वेळ लागू नये म्हणून ते मोठ्या फोडी करतात. घरगुती मी अशा थोड्या छोट्या फोडी करते आणि साल पण काढून घेत असते. आता याच्यात आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गरम पाणी घालायचं आहे. गरम पाण्याने ही भाजी लवकर शिजते आणि जी तर्री अर्थात तवंग जो येतो तो गरम पाण्यामुळे या भाजीला खूप मस्त येतो, त्यामुळे शक्यतो गरम पाणी घाला, भाजी एकदम लवकर शिजते. घाईची वेळ असेल तर एकदम आरामात पटकन 10-15 मिनिटात ही भाजी रेडी होते. शिजायला लाल भोपळ्याला अजिबात वेळ लागत नाही. त्यामुळे अशी मसाल्यासहित एकदम वेगळ्या पद्धतीची ही बाकर भाजी, कोहळ्याची भाजी, लाल भोपळ्याची भाजी, जे तुम्ही म्हणत असाल ती भाजी पण खूप मस्त लागणारी ही भाजी आहे. कधीही खाल्ली नसेल तर या पद्धतीने नक्की ट्राय करा, ही भाजी तुम्हाला आवडायला लागणार आहे. आणि महालक्ष्म्यांच्या वेळेला तर ही पानात असतेच नैवेद्याच्या, त्यामुळे या भाजीसाठी पण महालक्ष्म्यांची वाट बघितली जाते. ही भाजी खास आचारी पद्धतीने तुमच्यासाठी. तर अशी रेसिपी नक्की ट्राय करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरायचं नाही. बघा किती सुंदर दिसते आहे, एकदम गरमागरम मस्तपैकी खायला घ्यायची आहे ही भातात, पोळीसोबत आणि सणावाराला सगळ्या पदार्थांसोबत खूप मस्त लागते. तर नक्की ट्राय करा आणि अशाच रेसिपी आपण बघणार आहोत या सिरीजमध्ये. तेव्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. नमस्कार.